नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत रमा अक्षय एका दुकानात अडकले गेले आणि तिथेच बंद होऊन गेलेले असते. रमाला खूप काळजी वाटत असते अर्थाची. अर्था घरी काय करत असेल, रडत असेल, आपल्याला घरी जायला हवं. पण अक्षय म्हणतो आता आपण इथनं बाहेर कसं पडणार, दरवाजा तर बाहेरनं लॉक झालेला आहे, आपल्याला आता इथे वाटच पाहण्याशिवाय काहीही पर्याय नाही, असं तो तिला समजवत असतो. मग ती इकडे तिकडे खेळणी बघायला जाते. अक्षयला भीती वाटते. रमा रमा म्हणून तो हाक मारू लागतो, कुठे गायब झाली इतक्यामध्ये? आणि तितक्यात तिचा आवाज येतो आणि तिकडे जाऊन तो पाहतो तर काय, तिच्या अंगावरती सगळी खेळणी पडलेली असतात आणि तो तिला हसत असतो, तुझ्या अंगावरती हे सगळं कसं काय पडलं? तेव्हा ती म्हणते एक वस्तू काढायला गेले, वरतून सगळ्या वस्तू माझ्या अंगावरती पडून गेल्या, असं म्हणत ती सगळं तिथली गम गंमत सांगत असते. आणि अक्षय तिला चिडवत असतो, हे काय करून ठेवलं आहे सगळं लहान मुलांसारखं सगळं अंगावरती पाडून घेतलं. तेव्हा ती त्यांना चि म्हणते मला चिडवत जाऊ नका हो. आणि तो हसत असतो, ती ती त्याला चिडवू नका म्हणून असं म्हणत असते. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल ते दोघंजणं तिथे टाईमपास करण्यासाठी वेगवेगळ्या खेळणी पाहू लागतात. इकडे घरी रेवाला शशिकांत मुका मुकादमने बाहेर बोलवलेलं असतं. तो तिला सांगत असतो, काय मूर्खपणा केलास तू, तुझ्या मूर्खपणामुळे आता अक्षय तुझ्या मागावरती सकाळी येणार होता, त्याला तुझी सगळी भानगड कळाली असती आणि तुला या घरात राहण्याची संधी गमवावी लागली असती. तेव्हा तो म्हणतो मला तर माहीतच नव्हतं तो माझ्या मागं लागणार लागलेला आहे, बरं झालं तुम्ही लक्ष ठेवलं आणि त्याच्याकडे अडकवून टाकलं त्याला. तेव्हा ती म्हणते आता पुढे काय करू? तेव्हा तो म्हणतो सकाळी सकाळी पटकन जाऊन त्याला भेटून ये आणि त्याचा मामला सगळा निपटून टाक, नाही तर तुझ्या मागे जर अक्षय लागला तर काय खरं नाही, तुझ्या ह्या घरात राहणंही मुश्किल होईल आणि तुझं लपवलेलं सत्य सगळ्यांसमोर बाहेर येणारच म्हणजे येणारच, असं म्हणत शशिकांत शशिकांत मुकादम रेवाला घाबरवत असतो. आणि रेवा म्हणत असते ठीक आहे बाबा, मी सकाळी सकाळी जरा लवकरच जाते आणि तिथे जाऊन त्या माणसाला भेटून एकदाचे पैसे देऊन टाकते. आणि इकडे तिकडे तो पाहून म्हणत असतो हल्ली दिवस फार वाईट आहे, वातावरण खराब आहे, असं म्हणत तो तिला हिंटमध्ये बोलत असतो. इकडे मात्र जान्हवी ह्या दोघांचे गप्पा ऐकत असते आणि तिला मनात प्रश्न पडतो, आता ही नक्की कुठे जाणार आहे सकाळी सकाळी, हिचं काय रहस्य आहे, मीही हिच्या मागे पाठलाग करते आणि शोधून काढण्याचा प्रयत्न करते, मंगल मावशीलाही सांगते. इकडे दुकानात अडकलेले असताना काय करायचं, बाहेर कसं निघायचं म्हणून रमा अक्षय तिथे बोलत असतात आणि अक्षय तिला सांगू लागतो, तुला एक सांगू का, आपण आता बाहेर पडू शकणार नाही, कारण मी बाहेर मुकादमांचा आवाज ऐकला. तेव्हा ती म्हणते म्हणजे काय, बाहेर शशिकांत मुकादम उभे होते आणि त्या माणसाने दुकान बंद केले केलं, त्याच्यानंतर आपण मध्ये अडकलो, हे सगळं कारस्थान माझ्या वडिलांचंच आहे आणि मी त्याचा आवाजही ऐकलेला आहे. तेव्हा ती म्हणते मग आता काय करायचं, नक्की कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा तो सांगू लागतो मी रेवाचं फो बोलणं ऐकलं होतं, रेवा ना कुठल्या तरी व्यक्तीला सकाळी साडेसहा वाजेला भेटायला जाणार होती, मला असं वाटतंय.
तू कुणाला सांगू नको, मला असं वाटतंय की ती काहीतरी लपवण्यासाठी एका माणसाला पैसे देत आहे आणि ती काय भानगड आहे ती शोधून काढण्यासाठी मला तिच्या मागावर जायचं आहे सकाळी सकाळी. पण आता मला मुद्दाम शशिकांत मुकादमने इथे अडकवलं आहे, म्हणजे ह्या दोघांचं काहीतरी मिलीभगत आहे जी ती दोघंजणं लपवत आहे तेच शोधून काढायला हवं. पण आपल्याकडे ठोस पुरावा नाही, कोणाला काही सांगू शकणार नाही, म्हणून मी हे सगळं लपून छपून करत होतो, मी तुलाही सांगितलेलं नव्हतं. तेव्हा ती म्हणते पण आता हे कसं शक्य होईल, आपण तर इथे अडकलो, इथून बाहेर जाण्याचा काहीच मार्ग सापडत नाही आहे. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, पण मी सकाळपर्यंत नक्की बाहेर पडण्याचा मार्ग शोधून काढेल आणि बाहेर जाऊन ते दोघांचं काय रहस्य आहे ते नक्की शोधून काढेल, असं तो सांगू लागतो. आणि मग दोघंजणं इकडचे तिकडचे गप्पा मारत बसलेले असतात. आता काय करायचं टाइमपास म्हणून दोघंही इकडे तिकडे गप्पा मारत बसतात, काय काय करायचं असं चाललेलं असतं. मग दोघं थट्टा मस्करी करत असतात. तेव्हा अक्षय म्हणतो आता एवढा निवांत वेळ आपल्याला मिळालाच आहे तर आपण आपल्या बाळाचा विचार करायला हवा, अर्थाला एखादी बहीण किंवा भाऊ तरी आणायला हवं, असं म्हणत चेष्टा मस्करी करू लागतो. इकडे आनंददादा अक्षयला शोधून काढण्यासाठी वेगवेगळ्या मित्रांना फोन करत असतो. खेळणींच्या दुकानाच्या बाहेर जा आणि तिथून जर कुणाचा आवाज आला तर तिथे माझा भाऊ अडकला आहे, त्याला शो तिथून सोडवायचं आहे असं म्हणून सगळ्यांना काम सांगत असतो. आणि भूषणलाही फोन करून विचारतो तू कोण कुठल्या एरियात आहे, तेव्हा तो सांगतो मी इकडे आहे. तर तो म्हणतो अक्षय जिथे ल अडकला आहे ते खेळणींचं दुकान आहे, पण कोणतं ते माहीत नाही. शटरच्या आतून जर आवाज आला तर समजायचं त्या दुकानात रमा आणि अक्षय अडकले आहे तेच हे. त्यांना शोधण्यासाठी इतक्या जणांची मदत मागतोय पण काहीही होत नाही म्हणून आनंद चिडचिड करत असतो. रमा अक्षय घरी नाही म्हटल्यावर अर्थालाही रडायला होईल, काय करावं मला काही सुचेना, त्या दोघांना कुठून शोधून काढू, दोघांचा फोन लागत नाही, स्विच ऑफ येतोय, रेंज नाही, आता काय करावं म्हणून आनंदची चिडचिड चालू असते. त्याला जानकी जान्हवी सांगत असते आपल्याला एवढ्या चिडचिड करण्यात काहीच अर्थ नाही आणि आपल्याला थोडा वेळ तर द्यावाच लागेल, ते दोघंजणं एकमेकांच्या सोबत आहे, ते नक्कीच काहीतरी मार्ग काढतील. आनंद म्हणतो त्यांनी काही खाल्लेले नाही, त्याला शुगर पण आहे आणि त्याला चक्कर वगैरे आली तर काय करायचं म्हणून तो चिडचिड करत बाहेर निघून जातो. आणि जान्हवीला एक गोष्ट त्याला सांगायची असते, ती सांगण्या अगोदरच तो बाहेर जातो. मग ती विचार करते सांगू की नको, जाऊ दे आता मी याला सांगतच नाही, पहिले शोध लावते असं ती ठरवते. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल की रमा आणि अक्षय त्या दुकानामध्ये इकडे तिकडे गप्पा मारत वस्तू पाहत फिरत असतात. रमा मात्र फार कंटाळलेली असते, तिला काहीही करून घरी जायचं आहे, मला इथे राहायचं नाही असं म्हणत असते. तिचं मन वळवण्यासाठी अक्षय तिला दोन बाहुल्या दाखवतो, एक मु मुलगी एक मुलगा. जर अर्थाला बहीण झाली तर त्याचं काय नाव ठेवायचं, मुलगा भाऊ झाला तर काय नाव ठेवायचं असं म्हणून अक्षय रमाला विचारू लागतो. आणि रमा म्हणते हे काय पोरकटपणा चालला आहे तुमचा, मला ना आत्ता ह्या क्षणाला फक्त घरी जायचे, मला अर्थाची खूप आठवण येते. पण तो म्हणतो आपण आत्ता ह्या क्षणाला काहीही करू शकणार नाही, आपल्या हातामध्ये एवढंच आहे की आपण एकमेकांचं मन दुसरीकडे वळवू शकतो. तेव्हा ती चिडचिड करत असते. अक्षय तिला सगळ्या डॉल्स आणून दाखवत असतो, खेळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तिचं कशातच लक्ष लागत नाही. ती त्याला सारखी म्हणत असते मला फक्त घरी जायचं आहे. तेव्हा तो तिला म्हणतो आपण आत्ता नाही जाऊ शकत. ती मात्र आता इकडे तिकडे काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतो. अक्षय तिला म्हणते म्हणतो की तू नक्की काय शोधत आहेस? तेव्हा ती म्हणते इथे दुकानात काही खायला मिळतंय का? तो म्हणतो असं कसं शक्य होईल, दुकानात काय मिळणार आहे खायला? तेव्हा ती म्हणते ह्या दुकानात काम करणारी माणसंच आहे ना, त्या माणसांना तोंडही आहे, त्यांना काहीतरी खायला लागतच असेल, इथे त्यांच्याकडे काहीतरी मिळेलच आपल्याला, माझा मनात पूर्ण विश्वास आहे. असं म्हणून ती ड्रॉवर चेक करत असते. एक बिस्किट पुडा आणि चॉकलेट तिला मिळतं. तेव्हा ती त्याला आणून देते आणि म्हणते बघितलं मी म्हटले होते ना. मग तो म्हणतो तुला कसं काय माहिती असं तिथे चॉकलेट बिस्किट असू शकतं? तेव्हा ती म्हणते भरपूर दुकानदार आहेत ना, सुट्टे पैसे नसतात तेव्हा चॉकलेट बिस्किट वगैरे देतात, म्हणून मी शोधत होते, मला माहिती होतं नक्की मिळेल. आता ते बिस्किट खाल्ल्यानंतर तो म्हणतो तूही खा पहिले. मग ती म्हणते अगोदर तुम्ही खा. असं करत दोघांचा तिथं वाद चालू होतो. मग पहिले रमा खाते, मग अक्षय खातो. तो म्हणतो खरं तर याची गरजच होती. दोघंही एकमेकांना बिस्किट भरवतात आणि गप्पा मारत बसलेले असतात. खरंच तू किती हुशार आहे असं तसं अक्षय तिला बोलत असतो. आणि ती त्याला म्हणते कसली लहान बाळासारखं खाल्लं हे सगळं, तोंड हे हेरबडवून ठेवलं सगळं, तिथे बिस्किट बिस्किट चिटक चिटकले. तो मुद्दाम आणखी आजूबाजूला बिस्किटचे तुकडे लावू लागतो आणि तिला म्हणतो हे बघ अजून लागलं. तेव्हा ती पुसते आणि म्हणते नक्की काय चाललं आहे तुमचं? तेव्हा तो म्हणतो आपल्या दोघांना निवांत वेळ भेटत नाही, आज निवांत वेळ भेटला आहे त्याचा पुरेपूर फायदा करून घेतोय, आपल्या दोघांना एकमेकांसोबत वेळ घालवायला हवा की नाही. मग तिथे तो ना बाहुली दाखवतो आणि तो सांगतो अर्थाची जर लहानी बहीण झाली तर तिचं आपण नाव काय ठेवायचं? तेव्हा ती सांगते आपण तिचं नाव पृथ्वा असं ठेवायचं. आणि मग तो म्हणतो मुलगा झालं तर काय ठेवायचं? मग रमा पुन्हा सांगते पृथ्वी नाव ठेवायचं आपण त्याचं. तर तो म्हणतो छान नाव आहे, मला आवडली हं हे नाव. आणि परत त्या दोन्हीही बाहुल्या तो बाजूलाच ठेवून देतो आणि ती म्हणते हे काय चाललंय आता? तर तो म्हणतो आता मग पुढची तयारी करायला हवी की नाही बहीण भाऊ आणायची, मग त्याच्यासाठी थोडा आणखी वेळ द्यायला हवा एकमेकांना, मग तीच तयारी करतोय असं म्हणत तो रोमॅन्टिक होतो. आणि तो रोमॅन्टिक झाल्यानंतर रमाला लाजल्यासारखं होतं, ती लाजू लागते आणि तो तिची थट्टा मस्करी करत बसलेला असतो तिथे. इकडे मात्र अर्धी रात्र उलटून गेली. जानकी जान्हवीला काही केल्या झोप येत नसे नव्हती. ती इकडे तिकडे सारखी कूस बदलत असते, झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला झोपच लागत नाही. ती सारखी आठवत असते रेवाचं आणि शशिकांत मुकादमचं झालेलं बोलणं, तिला फुटलेला घाम, ती नक्की कुठे जाणार असेल, कुणाला भेटायला जाणार सकाळी सकाळी, असा विचार करत ती बसलेली असते. तिला काही केल्या झोप येत नसते. मग ती म्हणते मी झोपायलाच नको, जर मला झोप लागून गेली आणि ती माझ्या हातातून निसटली तर नक्की कुठे जाणार आहे, मला तिचा पाठलाग करायलाच हवा असं म्हणत ती घड्याळ बघते आणि घड्याळ पाहिल्यानंतर पुन्हा ती म्हणते आता मी काही करून हे नक्कीच शोधून काढेल, ती एवढ्या सकाळी कुणाला आणि कुठे भेटायला जाणार.
आणि मला जर झोप लागून गेली, मी जागीच नाही झाली तर मला ते रहस्य कळणारच नाही, असा विचार करून ती लगेच तयारीला लागते, आपल्याला पाठलाग करायचा आहे असं म्हणत. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं, अक्षय आणि रमा गाढ झोपेमध्ये असतात. अक्षयला थोड्या वेळाने काहीतरी गडबड आवाज येतो आणि जाग येते. जाग आल्यानंतर तो पहिले घड्याळ बघतो. घड्याळामध्ये पावणे सहा वाजलेले असतात. पावणे सहा वाजल्या वाजल्या तो त्याला काही करून साडेसहाला भेटायला जायची ती जागा माहिती असते, तिथे जायचं असतं. मग तो इकडे तिकडे शोधू लागतो, काहीतरी नक्कीच मदत मिळेल. रमा झोपलेली असते. रमाला तो गुपचूप तिकडे बाजूला सर सरकवून देतो आणि तो उठून तो इकडे तिकडे ड्रॉवर्समध्ये चाव्या शोधू लागतो आणि एका खालच्या ड्रॉवरमध्ये त्याला दुकानाच्या चाव्या मिळतात. चाव्या मिळाल्या मिळाल्या त्या तो घेतो आणि बाथरूमच्या दाराच्या खिडकीतनं बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर त्या चाव्यांनी तो गेट खोलतो आणि आतमध्ये येतो. आतमध्ये आल्या आल्या तो रमाकडे जातो, रमाला उठवतो आणि रमाला सांगतो दरवाजा उघडला. रमा म्हणते हे कसं शक्य झालं, कोणी आलं आहे का? तेव्हा तो म्हणतो अगं मला चाव्या भेटल्या, मी बाथरूमच्या दा खिडकीतनं उडी मारून बाहेर गेलो आणि तिथून दरवाजा उघडून मी आत आलो, पण आता आपल्याला वेळ वाया नको घालवायला, मी तुला म्हणालो होतो ना मला साडेसहा वाजेला रेवा जिथे जाणार आहे तिथे जायचं आहे. तेव्हा ती म्हणते नक्की कुठे जायचं आहे, मी तुला सांगतो ॲड्रेस, पण चल आता तू घरी जा आणि मी त्या ठिकाणी जातो, असं म्हणत तो तिला म्हणतो चल उठ बरं. मग तो तिला हात देऊन उठवतो. उठून झाल्यानंतर दोघंजणं बाहेर जायला निघतात, पण रमा त्याला वारंवार सांगत असते तुम्ही स्वतःची काळजी घ्या हं, तिथे काही झालं तर मला फोन करून वेळोवेळी कर कळवा आणि जास्त रिस्की काम करू नका, लांबूनच बघा ती नक्की काय करत आहे, ती एक तर खूप डेंजरस आहे, मला फार भीती वाटते, असं म्हणत ती त्याला कानमंत्र देत असते. आणि तो ती तिला सांगतो तू रिक्षाने घरी जा आणि मी त्या ठिकाणी जात आहे, असं म्हणून तो निघून जातो. आणि आता पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की रमा घरी जाते आणि अक्षय ज्या ठरल्या ठिकाणी होता ना तिथे जातो. तिथे तो बोलणं ऐकतो. बोलणं ऐकल्यानंतर तो अर्धवटच ऐकतो, कारण रेवा तिथून निघून गेलेली असते आणि तो व्यक्तीही पळण्याचा प्रयत्न करत असतो. रा अक्षय आणि त्याच्यामध्ये मारामारी होते, पण तो माणूस निसटून त्याच्या हातातून पळून गेलेला असतो. आता ते अर्ध सत्य तिथंच राहून गेलं. इकडे ती घरी येऊन सीमाला ती गोष्ट सांगणारच असते, तितक्यातच तिच्या लक्षात येतं की शशिकांत मुकदम पाठीमागे उभा आहे. मग ती लगेच विषय बदलते, अहो यांना ना एक ठिकाणी अर्जंट जायचं होतं, मग भूषण दादांनी त्यांना बळजबरीने घेऊन गेले, मग मी घर मला घरी आणून सोडलं, मी घरी आले आणि ते भूषण दादासोबत एक काम होतं तिकडे गेले. तेव्हा शशिकांत मुकदम तिला डोळे वटारून वटारून पाहत म्हणतो नक्की त्याच कामाला गेला की आणखी कुठे गेला? तेव्हा ती म्हणते तुम्हाला काय करायचं आहे, असं म्हणत तीही त्याला मोठे डोळे करून दाखवते. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरेल. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि त्यांचा नवनवीन आस्वादही घ्यायला आपल्या सगळ्यांना आवडेलच. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.